श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बाय बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी माता लक्ष्मीकडे प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घट बसून प्रत्येक घटाची किंवा माता लक्ष्मीची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. आता हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर तो कालपासनं चालू झालेला आहे. म्हणजेच आता काल किती तारीख होती तर तेरा डिसेंबरपासनं हा जो महिना आहे तर तो चालू झालेला आहे. आता या मा मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार पडत आहेत तर पाच गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पडत आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, उठून आपली सर्व कामे उरकून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर श्री गणेशाचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करावे आणि मंत्र उपासनेचा संकल्प करावा. चौरंगावरती स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करावी. कलशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षदा, फुले, नाणं टाकावं आणि त्यावर पाच विड्यांची पानं किंवा आंब्याची पानं किंवा अशोकाची पानं ठेवावी. नंतर त्यावरती तांदूळ चौरंगावरती पसरून त्यावर कलश स्थापित करावा. हळदी कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करावा आणि त्या कलशाची पूजा करावी. माता लक्ष्मी स्वरूप त्या कलशाची पूजा करावी. त्याचबरोबर देवीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर किंवा फळे अर्पण करावी. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची जी कथा असते तर ती वाचावी किंवा ऐकावी. व्रताची कथा संपल्यानंतर आरती करावी आणि शेवटी प्रसाद घ्यावा. तर अशा पद्धतीने या गुरुवारची जी काही पूजा असते तर ती आपण करू शकतो. आता आपल्याला बघायचं आहे की आता याच गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. घरातून बाहेर आपल्याला हे एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही शत्रुपीडा आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत तर ते सर्व दूर होतील. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक काही त्रास असतात. या त्रासांमुळे काय होतं की त्याची प्रगती थांबते. खूप कष्ट करून सुद्धा प्रगती होत नाही आणि मग ते कष्ट आपण खूप प्रयत्न करतो तरीही मग आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती घेऊया.
या उपायासाठी तुम्हाला नारळ जे असतं बघा, तर त्या नारळाच्या ज्या शेंड्या असतात तर त्या नारळाच्या शेंड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे नारळ नसेल तर मग तुम्ही विकत घेऊन येऊ शकता किंवा मग असेल तर त्याच्याच ज्या शेंड्या असतात बघा, तर त्या नारळाच्या शेंड्या आपल्याला पाहिजे आहे. आणि त्या नारळाच्या शेंड्यांबरोबर आपल्याला लागणार आहे तर ते म्हणजे थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला लागणार आहे. नारळ आज खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला माहिती आहे. नारळालाच आज आपण माता लक्ष्मी स्वरूप तिची पूजा करणार आहोत. तर आता काय उपाय करायचा आहे बघा, अगदी थोड्याशा शेंड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला जे आपलं मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ आपल्याला यायचं आहे आणि मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर आपल्याला हे जे नारळाच्या शेंड्या आहे तर त्या आपल्याला पेटवून द्यायच्या आहेत. म्हणजेच त्याचं एखाद्या तुम्ही वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये तुम्ही त्या ठेवू शकतात आणि तुम्हाला त्या ज्या शेंड्या आहेत तर त्या पेटवायच्या आहेत. आता त्या कशा पद्धतीने पेटवायच्या तर काडीच्या पेटीच्या साहाय्याने तुम्ही त्या पेटवायच्या आहेत आणि पेटल्यानंतर जी राख होईल, आता त्या जळून जातील, तर त्याची जी राख होईल तर ती राख आपल्याला थंड झाल्यानंतर आपल्या घरावरनं ती फिरवायची आहे. घरावरनं सात वेळेस फिरवायची आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग माता लक्ष्मीचा ओम ऐं महालक्ष्मी या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती आपल्या घरातून बाहेर जाऊन कुठेतरी तुम्हाला ती टाकून द्यायची आहे. एखाद्या झाडाखाली टाका किंवा मग एखाद्या चौकामध्ये वगैरे जरी तुम्ही गेले आणि तिथं टाकली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर नक्की आवर्जून हा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. हा उपाय करत असताना माझ्या जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती मी नष्ट केलेल्या आहे, माझ्या जीवनातल्या सर्व वाईट बाधा मी नष्ट केलेल्या आहेत, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये असणारे सर्व दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होईल आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी तुम्ही सदैव वास करा, माझ्या घरातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा मदत होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.